श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुळशीला पाणी घालताना हे तीन शब्द बोलले तर गरिबी दूर होईल असे श्रीकृष्ण म्हणतात. तुळशीला जल अर्पण करताना हे तीन शब्द उच्चारले पाहिजेत, सर्व मनोकामना पूर्ण होतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया तुळशीला जल अर्पण करताना काय बोलावे. एकदा देवी सत्यभामाने श्रीकृष्णाला तुळशीला जल अर्पण करण्याचे महत्त्व विचारले होते. तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांना त्याचे महात्म्य सांगितले होते. पुढे देवी सत्यभामा म्हणाली, स्वामी, तुळशीला जल अर्पण करण्याचे महत्त्व तुम्ही मला सांगितले आहे, पण आता माझ्या मनात ही उत्सुकता आहे की तुळशीला पाणी कसे द्यावे, तुळशीला पाणी देण्याची उत्तम पद्धत कोणती आहे आणि तुळशीला पाणी देण्याचा मंत्र कोणता आहे? कृपया मला या सर्व प्रश्नांची उत्तरे द्या. मग भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला म्हणतात, प्रिय, जसे मी तुळशीचे महात्म्य तुम्हाला सांगितले आहे त्याचप्रमाणे तुळशीला पाणी देण्याच्या वेळी उच्चारल्या जाणाऱ्या मंत्राचे देखील मोठे महत्त्व आहे. हे मंत्र फक्त तीन शब्दाचे आहे, परंतु त्याचा प्रभाव खूप कल्याणकारी आहे. जो मनुष्य नित्य तुळशीला पाणी देण्याच्या वेळी आपल्या तोंडाने फक्त हे तीन शब्द बोलतो तेव्हा साक्षात लक्ष्मी त्यांच्या घरात प्रवेश करते, त्यांच्या घरातील दरिद्रता संपते आणि त्याला धनधान्य प्राप्त होते. ते मंत्र सांगण्यापूर्वी मी तुळशीच्या या मंत्राचे महात्म्य तुम्हाला सांगत आहे. हे महात्म्य ऐकून घेतल्यानेच मानवाचे सर्व पाप नष्ट होतात. त्याला शंभर वर्ष तुळशीला जल देण्याचे पुण्य प्राप्त होते. म्हणूनच देवीची तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐका. देवी भामा म्हणते, हे प्रभो सत्य, मी ही कथा काळजीपूर्वक ऐकेन. तुळशीच्या मंत्राचे महात्म्य तुम्ही मला सांगा. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, दक्षिणेत एक अत्यंत शोभायमान नगरी होती. त्या नगरीमध्ये सुशर्मा नावाचा एक खोटी बुद्धीचा ब्राह्मण होता.
तो पापी लोकांचा प्रमुख होता. तो अशा ब्राह्मण कुटुंबात जन्मला होता जे पापकर्म करणाऱ्या शास्त्राच्या ज्ञानापासून वंचित होते. जन्मत तो ब्राह्मण होता, पण कर्माने तो अत्यंत दुराचारी होता. तो न पूजापाठ करायचा, न ध्यान करायचा, न जप करायचा, न होम करायचा, न पाहुण्यांचे स्वागत करायचा. आपल्या दाराजवळ आलेल्या पाहुण्यांना दान न देता क्रूरपणे बाहेर काढायचा. स्त्री लंपट असल्यामुळे तो नेहमी परकीय स्त्रियांमध्ये आश्रित राहिला. त्याला मद्यमा मद्यपान घेण्याची सवय होती. त्याचबरोबर तो मांसही खात असे. दिवसा तो शेतात काम करत पानांची विक्री करून जीविका सांभाळायचा. रात्री ते शाओचे सेवन करत असत. अशा प्रकारे तो ब्राह्मण अनेक वर्षे जगला. मग एक दिवस तो दुर्बुद्धी सुशर्माला विकण्यासाठी पाने गोळा करण्यासाठी एका ऋषीच्या वाट्यामध्ये फिरू लागला आणि पाने तोडायला लागला. तेव्हा काळरूपी काळ्या सापाने त्या ब्राह्मण ब्राह्मणाला चावले आणि त्याचवेळी त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर दोन यमदूत त्याला घेण्यासाठी त्या ठिकाणी आले आणि त्याला घेऊन यमलोकात नेण्यास सुरुवात केली. रस्त्यातच तो यमदूतांसमोर खूप वि विला विलाप करू लागला. हे देवदूत, मला कुठे घेऊन जात आहात? मला सोडवा, माझा जीव वाचवा. यमदूत त्याला सांगत होते, हे दुष्ट ब्राह्मण, तुझ्या पापकर्मामुळे तुला सापाने चावले आहे. आता यमराज त्या ब्राह्मणाला घोर नरकात टाकतील. मग यमराजाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन यमलोकात पोहोचतात आणि यमराज समोर उभे राहतात. चित्रगुप्त त्या ब्राह्मणाचा हिशोब घेतात आणि यमराजाला सांगतात, हे धर्मराज, या ब्राह्मणाने बालपणापासून मृत्यूपर्यंत पापच केले आहे. त्याने कधीही कोणतेही पुण्य केलेले नाही. मग धर्मराज आपल्या दूतांना सांगतात, हे दूतांनो, या घोर पाप करणाऱ्या ब्राह्मणाला उचलून घ्या आणि त्याला नरकात टाका. मग यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन जातात आणि नरकाच्या अग्नीत, भडकत्या अग्नीत, ज्वालेत त्याला टाकतात आणि त्या अग्नीत अनेक वर्ष भोगल्यानंतर त्या ब्राह्मणाला दुसऱ्या जन्मात बैलाचे शरीर मिळते. बैलाचा जन्म झाल्यावर तो भार वाहून नेण्यास सुरुवात करतो.
त्याचा मालक त्याला रात्र दिवस काम करायला लावतो. मग जेव्हा त्या बैलाची शक्ती कमी होते तेव्हा त्याचा मालक त्याला एका लंगड्या माणसाला विकतो. तो बैलाचा वापर स्वतःचा भार वाहून घेण्यासाठी करतो. तो बैलाच्या पाठीवर बसून फिरतो. अशा प्रकारे बैलाने त्या लंगड्या माणसाचे ओझे आठ वर्ष वाहून घेतले. मग एक दिवस तो लंगडा झाला आणि त्या बैलाच्या पाठीवर बसून एखाद्या उंच डोंगरावर जातो. डोंगरावर खूप वेळ चालल्यामुळे बैल खूप थकला होता. त्याची शक्ती कमी झाली होती आणि काही वेळानंतर तो खूप जोरात बेशुद्ध होऊन जमिनीवर पडला आणि शेवटचा श्वास घेण्यास सुरुवात केली. तेव्हा तिथे उभे असलेल्या लोकांना त्या बैलावर खूप दया आली आणि ते त्याच्या तोंडात पाणी टाकायला लागले. मग त्यांच्यातील एक पुण्यवान व्यक्तीने त्या बैलाच्या कल्याणासाठी आपले पुण्य त्या बैलाला दिले. त्याला पाहून इतर लोकांनीही आपले पुण्य आठवून काही पुण्य त्या बैलाला दिले, जेणेकरून त्याला मोक्ष मिळू शकेल. त्या गर्दीत एक वेश्या देखील उभी होती. सर्व सर्व लोक आपले पुण्य त्या बैलाला देत होते. हे पाहून त्या वेश्यानेही आपले पुण्य त्या बैलाला दिले. थोड्या वेळाने त्या बैलाचा मृत्यू होतो. मग त्या ठिकाणी यमदूत येतात आणि त्या बैलाच्या शरीरातून त्या ब्राह्मणाचा आत्मा काढून यमलोकात नेतात. यमलोकात नेल्यावर त्याला यमराजासमोर उभे केले जाते आणि नंतर चित्रगुप्त त्याचा लेखाजोखा पाहतात. तेव्हा ते आश्चर्यचकित होतात की त्या वेश्येने त्या बैलाला दिलेले पुण्य किती मोठे आहे. त्या पुण्याने त्याचा सर्व जन्मांच्या पापांचा नाश होतो. मग यमराज त्या ब्राह्मणाच्या सर्व पापांची क्षमा करतो आणि म्हणतो, हे ब्राह्मण, त्या वेश्येने तुला जन्म दिला आहे. केवळ त्याच्या पुण्यामुळेच तुमच्या सर्व जन्मांची पापे नष्ट झाली आहेत. आणि यमराज त्याला पुन्हा मनुष्य जन्म देतात. यावेळी तो पृथ्वीवर येतो आणि एक उत्तम ब्राह्मण कुटुंबात जन्म घेतो. त्या महापुण्याच्या प्रभावामुळे त्याला या नवीन जन्मात त्याच्या मागील जन्माच्या गोष्टी आठवण्यास आठवू लागतात.
जेव्हा तो ब्राह्मण मोठा होतो तेव्हा त्याला आठवते की मागील जन्मात जेव्हा तो बैल होता तेव्हा एका वेश्येने त्याला त्याचे पुण्य दिले होते. म्हणून त्याच्या मनात त्या वेश्येबद्दल जाणून घेण्याची इच्छा असते आणि त्या महापुण्याबद्दल जाणून घेण्यासाठी त्या ब्राह्मणाला त्या वेश्येबद्दल जाणून घेण्याची इच्छा असते. तो वेश्येचा शोध घेत त्याच्या गावात जातो. ती वेश्या आता वृद्ध झाली होती. जेव्हा त्याला ती वेश्या सापडते तेव्हा तो तिच्या समोर येतो आणि तिला वारंवार प्रणाम करतो आणि त्या वेश्येचे आभार मानू लागतो. ती वेश्या म्हणते, हे ब्राह्मण श्रेष्ठ, तू कोण आहेस आणि कशामुळे तू मला वेश्येचे आभार मानतोस? मी तुझे कोणते कार्य केले आहे जे तू मला नमस्कार करीत आहेस? मग ब्राह्मण म्हणतो, हे माता, मी त्याच बैल आहे ज्याला तू तुझे पुण्य दिले आहेस. माझ्या पापाच्या कर्मामुळे मला पूर्वी जन्मात बैल व्हावे लागले होते. मी त्या डोंगरावर म मेलतो तेव्हा तू मला पुण्यदान केले होतेस. तुझ्या पुण्यप्रभावामुळेच आज मी पुन्हा मनुष्यजन्म घेतला आहे. तुझ्या त्याच प्र पुण्यप्रभावामुळे मला माझ्या आधीच्या जन्माची सगळी गोष्ट आठवते. पण हे माता, मी आज इथे हे जाणून घेण्यासाठी आलो आहे की तू मला त्यावेळी कोणते पुण्यदान केले होतेस ज्यामुळे माझ्या सर्व जन्मांचे पाप नष्ट झाले आहेत. मला त्या पुण्यप्रभावाबद्दल जाणून घ्यायचं आहे. तेव्हा वेश्या म्हणाली, हे ब्राह्मण श्रेष्ठ, मी तर माझ्या आयुष्यात कोणतेही पुण्यकर्म केलेले नाही. पण माझ्या घरात एक पोपट आहे जो पिंजऱ्यात राहून नेहमी काहीतरी बोलतो, ज्याला ऐकून माझं अंतःकरण पवित्र झालं आहे. त्याच पोपटाने सांगितलेल्या मंत्राचे पुण्य मी तुला दान केले होते. मग ती वेश्या आणि तो ब्राह्मण त्या पोपटाकडे जातात आणि त्याला विचारतात, हे शुक, तू कोणत्या मंत्राद्वारे सांगत राहिलास ज्यामुळे आमचे जीवन वाचले आहे? हे मंत्र तुला कोणी शिकवले आणि या मंत्राचा अर्थ काय आहे? मग तो पोपट आपल्या पूर्वीच्या जन्माची गोष्ट सांगायला लागला.
तो पोपट म्हणत असे, हे ब्राह्मण श्रेष्ठ, मागील जन्मात मी ब्राह्मण होतो. माझ्या ज्ञानाच्या अहंकाराने मी आंधळा झालो होतो. मी कधीही गुरुजनांचा आदर केला नाही, त्यांना अपमानित केलं. मी माझ्या ज्ञानाबद्दल इतका अभिमान बाळगून होतो की ज्यामुळे माझा राग वाढला आणि मी सर्वांचा द्वेष करू लागलो. इतर माणसांना तुच्छ मानू लागलो. विद्वानांच्या पूर्ण सभेत अपमान करू लागलो आणि कालांतराने मी मरण पावलो आणि मला स्वर्गात नेण्यात आले. पूज्य आणि गुरुजनांचा अपमान केल्याबद्दल मला पोपटाच्या कुळात टाकण्यात आले आणि माझा जन्म पोपटाच्या रूपात झाला. माझ्या पापामुळे लहानपणीच माझ्या आईवडिलांपासून वेगळे केले गेले. मग मी झाडाखाली बसलो होतो आणि रडत होतो. तेव्हा ते एका ठिकाणाहून काही जण बाहेर पडत होते. माझी विनवणी ऐकून त्यांनी मला त्यांच्या आश्रमात नेले. तेथे त्यांनी मला एका सुंदर पिंजऱ्यात ठेवले आणि माझी चांगली काळजी घेतली. मला रोज जेवण दिले आणि शिकवले. तेथे ऋषीमुनींनी त्यांच्या पत्नीची पत्नींनी आणि मुलांनी तुळशीच्या झाडाला पाणी दिले आणि त्यांच्यासमोर एक मंत्र जपला. त्यांच्या तोंडाला तोंड देत मी पुन्हा पुन्हा ते मंत्र ऐकले आणि ते मला आठवले. तेव्हापासून मी ते मंत्र शिकलो आहे आणि त्याच मंत्रात मी रात्रंदिवस बोलतो. त्या मंत्राच्या प्रभावामुळेच मी कधीच मरण पावलो नाही आणि मी शंभर वर्षाचा झालो आणि इतकी वर्ष जगलो. या दरम्यान एका रात्री एक चोर त्या ठिकाणी आला आणि त्याने मला चोरून नेले आणि नंतर या वेश्येने मला त्या चोरून विकत घेतले. या वेश्येच्या घरी आल्यानंतरही मी ते मंत्र म्हणत असे, ज्याने या वेश्येचे मनही शुद्ध झाले आणि तिने वेश्येचे काम सोडून भगवान विष्णूची भक्ती करायला सुरुवात केली. त्याच मंत्राच्या प्रभावामुळे माझ्या मागील जन्माचे सर्व पाप नष्ट झाले आणि त्याच मंत्राच्या प्रभावामुळे या वेश्येचा अंत पवित्र झाला. हे ब्राह्मण देवता, त्याच मंत्राच्या पुण्याने तुम्हीही पापमुक्त झालात. अशा प्रकारे तोतेने त्या ब्राह्मणाला आणि त्या वेश्येला साराला शुद्ध केले. ते ऐकून ब्राह्मण आणि वेश्या दोघेही अत्यंत प्रसन्न झाले आणि मग ते दोघेही नित्य तुळशीला जल देऊन त्या मंत्राचा जप करू लागले.
मग तो पोपट वेश्या आणि तो ब्राह्मण तिघेही त्या मंत्राच्या प्रभावामुळे दिव्य विमानात बसून विष्णू लोकात गेले. श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी सत्यभामा, तू पाहिलेस की तुळशीच्या या मंत्राच्या प्रभावामुळे त्या पोपट वेश्येचे आणि त्या ब्राह्मणाचे सर्व पाप नष्ट झाले आहेत. म्हणून प्रत्येक मनुष्याने दररोज तुळशीला जल देताना या मंत्राचा एक उच्चार अवश्य करावा. हे देवी ओम हे मंत्र पुढीलप्रमाणे आहे, ते ऐक. वृंदावन स्वाहा, ओम वृंदावन स्वाहा. श्रीकृष्ण सांगतात की जो कोणी स्त्री नित्य तुळशीसमोर या मंत्राचा जप करील तो सौभाग्यशाली होईल. जो कोणी पुरुष तुळशीसमोर या मंत्राचा जप करील त्याला अक्षय धन प्राप्त होईल. ज्या घरासमोर नित्य तुळशीची पूजा केली जाईल त्या घरात साक्षात लक्ष्मी वास करील. तुळशीचा हा मंत्र राजकल्पतरू आहे, तो सर्व फळांना प्रदान करणार आहे. म्हणून जो कोणी तुळशीसमोर या मंत्राचा जप करील त्याला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. स्त्रियांना सदैव स्नान करून आपले केस बांधून मागणीत मांगणी भांगणीत सिंदूर करून नित्य तुळशी तुळशीच्या झाडाला पाणी द्यावे आणि या मंत्राचा जप करावा. दररोज तुळशीच्या झाडाची परिक्रमा करावी, यामुळे सर्व दोष नष्ट होतील. नित्य संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा आणि तुळशीजवळ बसून भगवान विष्णूची पूजा करावी. तुळशीजवळ दिवा पेटवल्याने माणसाला धनधान्य प्राप्त होते. हजारो अमृतच्या भांड्यातून स्नान केल्यानेही श्रीहरीला तेवढे तृप्ती मिळत नाही जे ते मानवाकडून तुळशीला एक पान अर्पण केल्याने मिळते. दहा हजार गायींच्या दानापासून मनुष्य जे फळ प्राप्त करतो ते तुळशीच्या पत्राच्या दानापासून प्राप्त करते. ज्याला मृत्यूच्या वेळी तुळशीच्या पानाचे पाणी तोंडात मिळते तो संपूर्ण पापांपासून मुक्त होऊन श्रीकृष्णाच्या श्याम धाममध्ये जातो. श्रीकृष्ण म्हणतात, पौर्णिमा, अमावस्या अमावस्या द्वादशी आणि सूर्य संक्रांतीच्या दिवशी मध्यरात्री आणि आषाढच्या वेळी तेल लावून स्नान न करता किंवा हातपाय न धुता रात्रीचे वस्त्र परिधान करून तुळशीचे पत्र तोडतो तो महापाप होतो. श्राद्ध, व्रत, दान, प्रतिष्ठा आणि पूजेसाठी तुळशीचे पत्र तोडले गेले तरी तीन रात्रीपर्यंत पवित्र राहतात. तुळशीचे एक एक पान तोडून पानांसह अग्रभाग तोडणे अवश्य नाही.
तुळशीची मंजिरी सर्व फुलांनी मंडळी तोडताना त्यात पानांचा समावेश करणे आवश्यक मानले जाते. पूज्य भावाने तुळशीच्या आघाडीचा भाग तोडला पाहिजे, त्यामुळे पूजेचे फळ लाख पटीने वाढते. तुळशीच्या पानांना कधीही नखाने तोडू नये, यामुळे पाप होते. रात्री तुळशीच्या झाडाला स्पर्श करू नका किंवा त्यांची पाने तोडू नका. असे करणे अशुभ मानले गेले आहे. रात्री तुळशीचे झाड झोपेच्या अवस्थेत असते. अशा परिस्थितीत पाने तोडणे पाप आहे. गुरुवारी थोडेसे कच्चे दूध तुळशीच्या झाडाला अर्पण करा. मंत्र जप अवश्य करा. तुळशीच्या झाडाजवळ शालिग्राम ठेवा आणि त्यावर तेल लावा. तु पूजेत तुळशी आणि शालिग्रामला दुधामध्ये भिजवलेला हळदीचे तिलक अवश्य करा. शालिग्रामवर तुळशीचे पत्र लावून चंदन लावावे. जर एखादी महिला मासिक पाळीच्या काळात असेल तर तिने तुळशीची पूजा करू नये. मासिक पाळीच्या दरम्यान तुळशीला स्पर्श करणे भयंकर पाप आहे. यामुळे स्त्रीची दुर्घट आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने देवी सत्यभामाला तुळशीला जल देण्याचे मंत्र सांगितले आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा. जर हे चांगले वाटत असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. टिप्पणीमध्ये जय श्रीकृष्ण, जय माता तुळशी लिहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.